आवृत्ती आवृत्ती. गुरुजी उदाहरण घ्या पटपट, आम्हाला समजून सांगा गुरुजी. आणि चला जास्त सिरियस व्हायचं नाही, खेळत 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 अभ्यास करा बाळांनो. आपण अभ्यासाचा खेळ लावलाय. हा आपला मोबाईल आहे कुठं? पुस्तकात. आणि हातात काय? पुस्तक. पुस्तकामध्ये काय? मोबाईल. काय वाचतोय तू मोबाईल? लक्षात घ्या. म्हणून काय करायचं बाळांनो? आणि चला आता पहिला अलंकार, त्याचं नाव काय? अनु ए अनु अनुप्रास. अनुप्रास आली भावानो. अनु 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 अक्षराची आवृत्ती, अनुप्रास अक्षराची आवृत्ती, अनुप्रास अक्षराची आवृत्ती. हा कसं? बालिश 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 बहु बालिश बहु बायकात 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 बड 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 ला बड बड ला. चला बाळांनो, बालिश बहु बायकात बडबडला. आता या ठिकाणी लक्ष द्या तुम्ही, काय दिसतं तुम्हाला? ब बालिश, ब बहु, बायकात ब बड बड ब हे अक्षर पुन्हा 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 आलेलं दिसतं आणि त्याच्यामुळं ते वाक्य पुन्हा पुन्हा उच्चार असं वाटतं. बालिश बहु बायकात बडबडला, बालिश बहु बायकात बडबडला, पुन्हा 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 म्हणा वाटतं. म्हणजे एका अक्षराची आवृत्ती झाली, अनुप्रास म्हणा त्याला, अनुप्रास म्हणा त्याला. हा मनमोहिनी तुझा मोहक चेहरा मनातून माझ्या मावळेना. हा याला काय झालं की कळा नाही आज. काय म्हणतो हा? मनमोहिनी मनमोहिनी, ओ तिचं मनच मोहून टाकलं मोहिनी. हो मनमोहिनी तुझा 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 मोहक चेहरा, मोहक हे हो हो मोहून टाकलाय त्याला, काही सुचना त्याला कसा अभ्यास करावा. मनमोहिनी तुझा मोहक चेहरा, मोहक चेहरा, मोहक चेहरा मनातून मनातून माझ्या मनातून माझ्या मावळेना मावळेना मावळेना. मला पुस्तकातही तूच दिसायला लागली माईन मोहिनी, ए मोहिनी, मला पुस्तकातही तूच दिसायला लागली, तू मला मोहून टाकलंय. मनमोहिनी तुझा मोहक चेहरा मनातून माझ्या मावळेना. मला पुस्तकातही तूच दिसती, मला अलंकारच दिसायला लागले तुझ्या गळ्यातले. आता काय करू? आलं लक्षात घ्या बाळांनो. हा याचं कसं झालंय, करायचं याला एक आणि होतं एक. पहा ना काय म्हणतोय, मला पुस्तकात तूच दिसते मोहिनी. हा, जेवायला गेलं ना पोळीमध्ये तूच खातो का मग पोळी? हा, मनमोहिनी तुझा मोहक चेहरा मनातून माझ्या मावळेना, मला काहीच सुचाना. आता लक्षात घ्या बाळांनो, याची गती कशी झाली. तुझ्या भवती फिरे भोवऱ्या सारखा, भोर आहे बा, जागीच फिरवतो गरा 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 गरा, तसा गरा गरा फिरवतो तिच्या चेहऱ्या भोवती. तुझ्या भोवती फिरे भोवऱ्या सारखा, तुझ्या भोवती फिरे भोवऱ्या सारखा, सखे चेहरा तुझा मोगऱ्या सारखा, सखे चेहरा तुझा मोगऱ्या सारखा. मोगराच दिसायला लागला याला. तिचा चेहरा म्हणजे चंद्रमुखी आहे, मोगराच आहे मोगरा. हा, आणि जेव्हा मग याचा मित्र नोकरी लागतो, हा मग याला जाग येते, अरे मी काय करतोय. आणि मग याचं गाणं बदलत, तुझ्या भोवती फिरे भोवऱ्या सारखा, सखे चेहरा तुझा मोगरी सारखा. आता घायल झालाय हा. आणि मग आता तिला मनमोहिनी तुझा मोहक चेहरा मनातून माझ्या मावळेना, आता डोक्यातून घुसलं त्याच्या, निघाली मोहिनी. मग घडलं काय बाळांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, घडलं काय, पिवळा रंग तुमचा आवडता, मन मोहिनी तुझा मोहक चेहरा मनातून माझ्या मावळेना. म या अक्षराची आवृत्ती झालेली दिसते. जेव्हा अक्षराची एकच अक्षर पुन्हा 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 आलेलं असतं तेव्हा त्याला म्हणायचं काय, अनुप्रास अनुप्रास अनुप्रास. गुरुजी संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधूंशी घडिते. संत म्हणती, संत म्हणती काय म्हणती, सप्तपदे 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 सख्य साधूंशी साधूंशी घडिते, घ घडते घडिते घडते. जाऊ द्या. आता या ठिकाणी लक्षात घ्या, संत म्हणती सप्तपदे, संत म्हणती सप्तपदे सख्य साधूंशी घडिते, घडते घडते संत म्हणती सप्तपदे सख्य साधूंशी घडते. काय घडलं बाळांनो, एकच अक्षराची काय झाली, आवृत्ती झाली. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी, पेटविले पाषाण पठारावरती शोभांनी.
काय घडतं? एकाच अक्षराची आवृत्ती झालेली दिसते म्हणून त्याला काय म्हणायचं बाळांनो? त्याला म्हणायचं अनुप्रास अलंकार. असे भरपूर उदाहरण आहे. आपण एक घेऊ आणि पुढे चालू. हा काय? काकाच्या काकूने काळ्या कपाटातील काळे कागद कात्रीने करा करा कापली. काकाच्या काकूने काकाच्या काकूने काळे कागद कात्रीने करा करा कापली कापली कापली. काकाने हाणली हाणली. <laughs> आता चला लक्षात घ्या. काकाच्या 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 काकूने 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 काळ्या काळ्या कपाटातील कपा काळ्या कपाटातील कपा कपाटातील कपाटा तील इथं टील काय केले. हा लक्षात घ्या. काकाच्या काकूने काळ्या कपाटातील काळे कागद काळे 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 कागद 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 कात्रीने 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 करा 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 कर करा करा कापली कापली कापा काकाने कात्रीच हाणली काकूच्या डोक्यात. लक्षात घ्या, कामाचे कागद होते ना. लक्षात घ्या, काकाच्या काकूने काळ्या कपाटातील काळे कागद कात्रीने करा करा कापली. काकाच्या काकूने काळ्या कपाटातील काळे कागद कात्रीने करा करा कापली. कशाची आवृत्ती आहे बाजीराव? <laughs> कशाची आहे? कची आवृत्ती आहे? कची आवृत्ती आहे? कशाची आवृत्ती? कची आवृत्ती. याला म्हणायचं काय? अनुप्रास. आलंय का लक्षात? केव्हा असतो अनुप्रास अलंकार? जेव्हा अक्षराची आवृत्ती झालेली असते तेव्हा त्याला म्हणायचं अनुप्रास अलंकार, अनुप्रास अलंकार, अनुप्रास अलंकार. पटपट लिहून घ्यायचं. मी या ठिकाणी तीस सेकंद थांबतो बाळांनो. फक्त किती सेकंद? तीस सेकंद.